नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 विषयी. बघा मित्रांनो, ZP भरती संदर्भात आजची सर्वात मोठी अपडेट असणार आहे. सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्यायचं आहे, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, ZP भरती संदर्भातची आजची सर्वात मोठी अपडेट काय आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, जिल्हा परिषद धाराशिव सरळसेवा पदभरती सन 2023 या ठिकाणी पाहू शकता. पदाचे नाव आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. जर आपण पाहिलं तर बघा, ग्रामीण पाणी पुरवठा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य ग्रामीण पाणी पुरवठा या संवर्गातील सरळसेवेने भरावयाच्या रिक्त पदांसाठी IBPS कंपनीमार्फत दिनांक 20/11 दिनांक 20/11/2023 रोजीच्या ऑनलाईन लेखी परीक्षेमध्ये निवड सूचीसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची एकत्रित गुणवत्ता यादीनुसार कागदपत्र पडताळणीसाठी प्रवर्गनिहाय पात्र उमेदवारांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आली. आता बघा, संपूर्ण जे काही प्रवर्ग आहेत त्यानुसार या ठिकाणी यादी आहे. त्याचबरोबर भरावयाची पदे आणि त्यानुसार म्हणजे एक्स्ट्राचे जे काही उमेदवार आहेत त्यांना देखील या ठिकाणी बोलवण्यात आले. म्हणजेच काही उमेदवारांचे त्या ठिकाणी कागदपत्र अपूर्ण असू शकतात किंवा काही अडचणी असू शकतात, त्यासाठी एक्स्ट्राचे उमेदवार बोलवण्यात आले. जर आपण या ठिकाणी पाहिलं, खुला सर्वसाधारणसाठी 3 जागा आहेत, परंतु 6 उमेदवारांना या ठिकाणी बोलवण्यात आले. तर अशाच पद्धतीने मित्रांनो, वेगवेगळे जे काही झेडपी आहेत त्यांचे देखील आता निकाल या ठिकाणी प्रसिद्ध झालेले असतील तर त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलं जाईल किंवा निकाल जर जाहीर झालेले नसतील तर लवकरात लवकर निकाल देखील त्या ठिकाणी जाहीर होतील आणि कागदपत्र पडताळणीसाठी उमेदवारांना बोलवलं जाईल. आणि जे काही नियुक्ती आदेश आहेत ते नियुक्ती आदेश किंवा नियुक्तीपत्र त्यांना त्या ठिकाणी मित्रांनो 4 जूननंतर म्हणजेच आचारसंहिता संपल्यानंतर तुम्हाला नियुक्ती आदेश जे आहे ते त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. आता बघा, हे धाराशिवच्या या ठिकाणी कनिष्ठ अभियंता पदासाठी आपण पाहिलेले अजून एक यादी आपण या ठिकाणी पाहूया. त्यानंतर बघा मित्रांनो, पुढची यादी देखील ZP धाराशिवचीच या ठिकाणी आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी जो काही निकाल आहे तो त्या ठिकाणी लावला गेला होता आणि निवड सूचीसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची एकत्रित गुणवत्ता यादीनुसार कागदपत्र पडताळणीसाठी प्रवर्गनिहाय पात्र उमेदवारांची यादी या ठिकाणी लावण्यात आली. जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा, खुल्या प्रवर्गासाठी सर्वसाधारणमध्ये भरावयाची जी काही पदं आहेत ती 4 आहेत, परंतु या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जवळपास 10 उमेदवारांना या ठिकाणी कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलं गेलेलं आहे. त्यांचा बैठक क्रमांक, उमेदवाराचे नाव, जन्म दिनांक, उमेदवारांचा प्रवर्ग, लागू असमांतर आरक्षण आणि लेखी परीक्षेतील प्राप्त गुण यानुसार त्या उमेदवारांना या ठिकाणी कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलं गेलेलं आहे. तर अशा पद्धतीने दोन याद्या आपण ह्या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. अजूनही जे काही ZP त्यांच्या त्या ठिकाणी निकाल असेल किंवा याद्या असतील बाकी असतील तर ते देखील त्या ठिकाणी लावलं जाईल. कारण आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रातील जवळपास बाकीच्या जिल्ह्यांचा जो काही निवडणुकीचा टप्पा आहे तो आटोपलेला आहे आणि त्या ठिकाणी जी काही प्रोसेस आहे ते आता या ठिकाणी सुरू होत आहे. तर हळूहळू सर्वच त्या ठिकाणी प्रोसेस सुरू होईल आणि तुमचा निकाल देखील त्या ठिकाणी जाहीर होईल किंवा कागदपत्र पडताळणी होऊन तुम्हाला नियुक्ती आदेश आचारसंहितेनंतर दिले जातील. तर अपेक्षा आहे तुम्हाला जो काही व्हिडिओ तो आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.